हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आजची सुरुवात आजच्या कॉमेडी व्हिडिओपासून. तर आज कॉमेडी व्हिडिओ बनवला, खूप मजा आली, खूप हसू आलं स्वतःचंच, काय बनवतो आपण काय नाही, पण एकदम मजाक नाही आहे बरं कॉमेडी व्हिडिओ बनवणं. आणि आजचा जो कॉमेडी व्हिडिओ बनवला तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही रील्स पाहिलीच आहे, कशी वाटली मला नक्की सांगा. तर आपण वळूया व्लॉगच्या पुढल्या सेशनमध्ये. तर आज केलं मी कैरीची भाजी, वरण, पोळी, सलाद आणि तिकडे कैरीचं पण करून ठेवलं, त्याला तडका मारायचा आहे. तर झालं जेवण. आणि हे पाणी आहे ना याच्यात, हे तुम्हाला आहे ना याच्यात मोठं पाणी. तर बाबा आता बाबा जेवले, मस्त झोपले आता बाबा. पेप्सी तिकडे तिकडे आहे ना पेप्सीची, आणि हे पण आहे अशी स्प्राईटची. तर हे पाहुणे जेवत आहे, आई जेवत आहे. छोटी जेवली तू? सई आत्ताच जेवली आणि झोडपे खाल्ले. <laughs> आई, कशी झाली भाजी कारल्याची? मीठ मीठ डबल पडलं काय? नाही, बरोबर पडलं आणि मला काऊन खारी लागली काय मीठ? मला खारी लागली पण नाही. हे पाय, हे पाय, हे पाय, काड्या करते. अरे साई, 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 लेकराच्या खेटी जाता मग लेकरं हे करते ना मग. मारू नका सर तिले. असेच करते रोज, धिंगाणे करते लेकराईसोबत हे. मग लेकरं देते तिघही जण. ते कोण मारलं सर तिला आता?
मी काहीच नाही केलं तिथे.
तर संध्याकाळी आणलं गुरुला मग आईकडून. ते धावत आली दाखवाले ते. तर बंडी घेतली गुरु आईनं, तुला दाखवून नेली तर बंडी घेतली. बाप रे, चालू अशी आता. ते ते तिची आणते, ते तिची आणते, तिची आणते ते.
आधी खाल्ला का गोला आहे ना?
आज नाही खाल्ला. गोलावाला येऊनच राहिला तो घेऊन आली मी.
ये गुरु.
ये हे घे बंडी घे. बापरे, आईनं बंडी घेतली. झालं, पप्पी राहिलीच होती त्याची, गाल पकडायची पप्पी राहिलीच होती. पाय रे, आईनं घेतली रे. थांब ना, इथं इथं हरकी नाही करू. ए, असं नाही करू, हरकी नाही करू. थांब, थोडा राहून करू.
13,000ची त्याला किंमत नाही दिल्ली.
ते बाय, ते बाय, ते बाय आणली पाय, ते बाय, अधिरानं पण घेतली. हा.
दे.
आता घेतली. हा.
घे घे, खेला बंदी, खेला बंदी.
हा, नाही इकडे.
तुटलं, तुटलं. ओ आई, गाठ पाडना. आजचा होता असा, म्हणजे आज या ब्लॉगमध्ये मी आज खूप नाराज आहे. म्हणजे असं मन असं उदास झालं मला. याच्यासोबत थोडी काचाबिची झाली, ते तर चालतच राहते म्हणा. पण मेन म्हणजे माहिती आहे का मी काहून नाराज आहे? माझ्या हातून अशी एक गोष्ट घडली की मला सांगू नाही शकत मी. तुम्ही म्हणाल, काय ताई, काय झालं, अशी काय गोष्ट घडली? म्हणजे नॉर्मल गोष्ट आहे, पण ते टेन्शनवालीच आहे. आणि काय सांगू तुम्हाला आता, की तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. आता माझं एक गाणं येऊन राहिलं, ठीक आहे. सगळी सगळी तयारी झाली आहे. हिचे पप्पाही बिचारे कामी लागले आहे, आपले पोरही कामी लागले आहे. आता शूटिंग कुठं आहे नेमकी हेही नाही माहीत. आता दोन तीन स्पॉट पाहिले आहे, फायनल होईन ते आल्यावर, मग डान्सची प्रॅक्टिस होईन. मग खूप काही गोष्टी आहे अजून ज्या फायनल म्हणजे झालेल्या आहे फायनल, पण ते आता फायनल करेन त्याच्यानंतर. मी चूप आहे. मी आज थोडीशी इतकीशी नर्वस नर्वस होती. मी म्हटलं, रश्मी, आज चुपच राह, कोण्याच गोष्टीला तू काही बोलू नको, कारण माझ्याकडनं एक गोष्ट होऊन गेली, ते मी तुम्हाला सांगतो काय. तर तुम्हा सर्वांनी सांगितलंच आहे की बा आता गाण्याचं शूट आहे या आठवड्यात. आता उद्या रविवार, उद्या ते टीम निघणार आहे नाशिकवरून. आणि एक कसा इतका असा घोटाळा झाला माझ्याकडनं, तुम्हाला सांगतो. म्या गाऊन ऑर्डर केले, हां, दोन ठिकाणाहून ऑर्डर केले. पहिले आपण सर्च करतो आणि मग ते सिलेक्ट करून ठेवतो, कार्टमध्ये टाकतो. एका ठिकाणाचे दोन गाऊन आले आणि एका ठिकाणाहून मी दोन, तीन, चार, पाच की सहा गाऊन, पाच की सहा गाऊन ऑर्डर केले. आणि खास म्हणजे मजा माहीत आहे का अशी झाली की ते मी कार्टमध्ये टाकून ठेवले. मला वाटलं एका वेबसाईट, एका शॉपिंग ॲपवरून बा मी बोलवले, असं वाटलं याच्यावरूनही बोलवले. मी म्हटलं, बाई, हे दोन गाऊन आले एका याच्यावरून, अजूनपर्यंत बाकीच्या दुसऱ्या ॲपवरून बा गाऊन काऊन नाही आले? मग मी तिथं गेली, मला डाऊट आला थोडासा. मग मी गेली तिथं युअर ऑर्डरमध्ये, तर माझ्या ऑर्डरच नव्हता, म्हणजे मी ऑर्डरच नाही टाकले त्या गाऊनचे. घ्या ना ऐकून. आता अशी मजा आहे, मी यायला सांगितलंच नाही की मी काही ऑर्डर टाकला नाही म्हणून. मी म्हटलं बा तिकडूनच लेट होऊन राहिली, येतेच म्हटलं, येतेच. आणि आता उद्या निघून आले ते पोरं, परवा येते. माझ्या अजून गाऊनचा पत्ता नाही, काही नाही. अल्टरी करावं लागते, ते पेटीकोट घ्यावं लागते त्याच्या खाली घालासाठी. मी एवढी टेन्शनमध्ये आहे दिवसभरापासून, मी सांगू नाही शकत. मला मी नर्वसच झाली, सारा उत्साहच चालला गेला माझ्या. आज आता उद्या परवापर्यंत तरी उद्या तरी भेटले पाहिजे, रविवार आहे, उद्या तरी कोणी हालतीत भेटले पाहिजे. म्हणजे कसं उद्या अल्टर बिल्टर करून देतो.
नाही तर बस, हे तर अजून पहिलेच चिडले. हे मला 10 वेळा विचारले, त्या खरंच ऑर्डर टाकला की नाही, त्या खरंच ऑर्डर टाकला की नाही. आता मी काय सांगू? आज मग मी आताच ट्रॅक ऑर्डर केलं तर उद्यापर्यंतची शक्यता आहे, नाही तर परवा तर पक्के आहे. पण परवा जरी आले तरी होते, पण आले पाहिजे, एकदम मंगळवारी नाही आले पाहिजे, नाही तर बस. तर असं झालं ते. आता तरी ते मला विचारू राहिले, तू काहून नाराज आहे, तुला काय झालं आज, तुला काय होऊन राहिलं, तुला काही दुखून राहिलं काय, तुला बरं नाही वाटत काय, तू काहून चुपचुप आहे, तुला म्हणतो मार्केटले चल, तुला पेटीकोट घ्यायचे आहे, तुला हे घ्यायचे आहे, तुला आयब्रो करायचे आहे, काय करायचं आहे चल. मी कुठंच नाही गेले, काय सांगू यायले, मी कुठं जाऊ? मेन म्हणजे गाऊनच नाही आले आहे माहीत, तर गाऊन आल्यावर साऱ्या गोष्टी होईन ना, म्हणजे मन कसं आपलं हॅप्पी राहते. बॅग भरा लागते. आता पहा, सोमवारी मला उद्या ते निघाल्यावर ते पोरं आता माहीत पडते थोडंसं तिकीटचं पण काहीतरी चालू होते, म्हणजे पोरं लेट काढा तिकीट, पण आता काय चालू आहे काय माहीत. उद्या जर निघाले तर परवा सकाळी मला सकाळी 6 वाजता स्वयंपाकाला जावं लागते, म्हणजे धजा लागते, कारण सकाळी बिचारे ते पोरं येते, त्याला चहा वगैरे दिला, चहा बिस्किट दिलं की डायरेक्ट 11 वाजता जेवण द्यायचं, कारण त्याला जायचं आहे स्पॉट पाहासाठी. 2-3 स्पॉट आहे ते, मग तिथं फायनल करतील, मग तिथं सेटिंग करणं, तिथं मग सगळं काही आमचं तामझाम करणं, तिथं जेवणाची जागा, राहण्याची जागा, खूप काही गोष्टी आहे अजून. बिचारे ते करून राहिले. पण मी एकच काम होतं बरं मला की त्या गाऊनचं मी तेही धड नाही केलं. आता सांगा तुम्हाला काय सांगू, अशी झाली माझी फजिती. आता यायले काहीच नाही बोलत, बस प्रेयर करतो की पटकन माझे गाऊन आले पाहिजे, म्हणजे मी बात मग त्याला अल्टर करायला टाकतो आणि बात त्याचे पूर्ण मग पेटीकोट बेटीकोट घेतो, मग माझ्या मनाला भेटते शांती. म्हणून मी अशी नाराज नाराज आहे आज, कायच करू, मनच नाही लागून राहिलं. आज मला व्हिडिओ बनवायचे होते तामझामचे. अरे व्हिडिओ बनवणं सोपं नाही आहे, रील बनवणं. आपल्याला वाटते डान्स वगैरे तर करून घेऊ, लिपसिंग करून घेऊ, हे जे कॉमेडी ॲक्ट बनवायसाठी एवढं म्हणजे विचारात करायला लागते, आमचं डोकं निरा त्याच्यातच राहते. काय ॲक्ट करा कोणाचं, समजा आपण आता कोणी म्हणते कॉपी केलं, कॉपी केलं, पण ह्या लोक पण कॉपीचं पण कसं असते, प्रेझेंटेशनचा पार्ट असते. एक ॲक्ट आहे, तो ॲक्ट त्यांना त्या व्यक्तीनं कसं केला आणि आम्ही कसं करत आहोत, प्रेझेंटेशनचाही पार्ट असते की नाही. काय नवीन काय काय येणार आहे नवीन नवीन, मग आम्ही चालता फिरता जे आमचे पंच बसते ते आम्ही ॲक्ट करतो. काय करा लय हे. आणि मी माझं दिमाग त्यात पूर्ण असं असं पूर्ण काय म्हणते ते असं हालून गेलं आज. तर एक तर त्या गाऊनमुळे मी जास्त डिस्टर्ब झाले. अजूनही आले नाही. आताही रात्री स्टेटस पाहतो, सकाळी स्टेटस पाहतो, कुठपर्यंत पोहोचले. उद्या जरी भेटले मला तरी चालते, परवा जरी भेटले तरी चालते, पण त्याच्यानंतर भेटले ना सारा वांदाच आहे मला. आता हे आल्यावर मला अजून म्हणते, तुला काय झालं, तू खरं खरं सांग, तुला काय झालं, तुला कोणी बोललं काय, कोणी काय. माझ्या घरी मला म्हणजे कोणालाच कोणी बोलत नाही. ते तर नॉर्मली आपल्या घरी काचा पिचीतच प्रत्येकाच्या घरी राहते, पण तो पार्टच नाही आहे माझ्या गाऊनचा आहे. मी गाऊनच ऑर्डर टाकलेच नाही. आता यायला सांगून द्या लागन की बा मला वाटलं बा मी टाकले, पण मी लेट टाकले, ते उद्या नाही तर परवा येईन. टेलरला सांगून बिंगून द्या लागन. तर असं आहे, जेवणातही मन नाही लागलं मस्त.
काय तर ठीक आहे, असो, आता पाहू काय होते, जे आहे ते तर फेस करावंच लागणार आहे. तर चला, आता मी लावली खिचडी. आता सकाळचा मूडच नाही आहे स्वयंपाक बिंपाक करायचा. खिचडी लावली मस्त मी. आता आम्ही करतो जेवण. आई गेली का खाली? आई म्हणे भाकरी टाकतो, टाकल्या नाही वाटते आईनं. थोडंसं बसते, ओटा बिटा आवरून घेतो, म्हणजे सकाळी फ्रेश वाटते ओटा आवरला की मस्त. तर चला, असा होता माझ्या आजचा व्लॉग. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, सगळ्यांना एक छान सरप्राईज भेटणार आहे, तर वेट अँड वॉच. सगळ्यांनी मला सगळ्या गोष्टीसाठी सपोर्ट केला, तर माझ्या एका गाण्यासाठी मला सपोर्ट करा अशी अपेक्षा. तर चला, हा व्लॉग आज इथेच संपवते. कसा वाटला माझा व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.